आपल्या पापाने भरला घडा या चॅनलवर समाजात घडलेल्या विकृत घटनांवरून आपल्या लोकांनी त्यातून बोध घ्यावा आणि सावधानता बाळगावी या उद्देशाने आम्ही अशा घटना आपल्यासमोर मांडत असतो. त्या काल्पनिक आणि सत्य अशा दोन्ही प्रकारच्या कथा आणि घटना तुमच्यासमोर मांडत राहू. पुढील घटना ऐकण्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
साल दोन हजार एकोणीस, ठिकाण नागपूर. एका रात्री शहराच्या एका बाजूला असलेल्या हायवेवर एक विचित्र दृश्य पाहायला मिळालं. एका वाटसरूला रस्त्याच्या कडेला एका मुलीचा विचित्र अवस्थेतला मृतदेह दिसतो. त्या प्रवाशाने पोलिसांना बोलावलं. पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि समोरचं दृश्य पाहून हादरून जातात. त्या मुलीचा चेहरा जाळलेला होता. ओळखणे जवळजवळ अशक्य होतं. तिचा एक हातही गायब होता. तिची ओळख पटवणे हे एक पोलिसांसमोर आव्हान होते. पोलीस तपासाला लागले. त्यांनी सुरुवात केली तिच्या ओळखीपासून. पोलीस आधी विचार करत होते की ही हत्या अपघाताच्या स्वरूपात दाखवण्याचा प्रयत्न केला गेला आहे, पण मृतदेहाच्या अवस्थेवरून हे प्रकरण वेगळं असल्याचं दिसत होतं. तपास करताना पोलिसांना तिच्या शरीरावर काही विशिष्ट टॅटू दिसतात. त्याच्यामुळे त्यांना धागा मिळतो. पोलिसांकडून सोशल मीडियावर त्या टॅटूचे फोटो शेअर केले जातात. काही दिवसांतच तिच्या एका मैत्रिणीने ओळख पटवून दिली. ही खुशी परिहार होती. एकोणीस वर्षाची तरुणी. कॉलेजमध्ये शिकत होती आणि पार्ट टाईम मॉडेलिंग करत होती. नागपूरच्या मध्यमवर्गीय कुटुंबात वाढलेल्या खुशी परिहारने लहानपणापासूनच मॉडेलिंगची स्वप्न पाहिली होती. तिच्या आईवडिलांनी तिला अनाथ आश्रमातून दत्तक घेतलं होतं आणि आपल्या मुलीप्रमाणे तिचं संगोपन केलं होतं. खुशीने रायसोनी कॉलेजमधून पदवी प्राप्त केली आणि दोन हजार एकोणीस साली मिस इंडिया या स्पर्धेत सहभागी झाली. जरी ती अंतिम फेरीत पोचू शकली नाही, तरी कॉलेजमध्ये असतानाच तिने मॉडेलिंगच्या क्षेत्रात पाऊल ठेवलं होतं. दोन हजार अठरा साली तिची ओळख अशरफ शेख या तरुणाशी झाली. तो स्वतःही मॉडेलिंग आणि फोटोग्राफीच्या क्षेत्रात कार्यरत होता. अशरफने तिला महागड्या भेटवस्तू देऊन तिचं मन जिंकलं आणि तिला एका नव्या जगाची ओळख करून दिली. खुशीच्या बदलत्या वागणुकीमुळे तिचे आईवडील चिंतेत होते, परंतु तिच्या प्रेमात अखंड बुडालेल्या खुशीने आपल्या कुटुंबाला सोडून अशरफसोबत राहण्याचा निर्णय घेतला. अशरफ तिच्या प्रेमात वेडापिसा होता.
त्याचा स्वभाव मात्र अत्यंत रागीट. तो खुशीवर हुकुमशाही गाजवत होता. खुशीच्या मॉडेलिंग करिअरला त्याचा तीव्र विरोध होता. पोलिसांनी अशरफला शोधायला सुरुवात केली. स्थानिक दुकानातल्या एका व्यक्तीने सांगितले की खुशीला काही दिवसांपूर्वी अशरफसोबत पाहिलं होतं. अशरफचा मागोवा घेताना पोलिसांना अनेक साक्षीदार भेटले, ज्यांनी त्याच्या रागीट स्वभावाबद्दल माहिती दिली. बारा जुलै दोन हजार एकोणीस अशरफने खुशीला लॉन्ग ड्राईव्हसाठी नेलं. त्या दरम्यान त्याने एका मॉलमधून खरेदी केली, जिथे खुशीने नवीन कपडे घेतले. रात्रीच्या वेळी पांढुरणा-नागपूर महामार्गावर अशरफने कार थांबवली आणि टायर बदलण्याचं नाटक केलं. खुशी कारच्या बाहेर आली असता अशरफने तिच्यावर हल्ला केला. त्याने टायर बदलण्याच्या उपकरणाने तिच्या डोक्यावर प्रहार केला आणि तिचा चेहरा पूर्णपणे विद्रूप करण्यासाठी दगडाने मारहाण केली, ज्यामुळे तिची ओळख पटवणं कठीण झालं. पोलिसांनी अखेर अशरफला पकडलं. त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सुरुवातीला तो खोटं बोलत होता, पण पोलिसांच्या कठोर तपासापुढे त्याने अखेर गुन्ह्याची कबुली दिली. अशरफने कबूल केलं की खुशीचं यश त्याला सहन होत नव्हतं. तिच्या स्वप्नांनी त्याला असुरक्षित वाटत होतं. त्याच्या मनातील प्रेम हे खरं नसून ती त्याच्या ताब्यात राहावी असा त्याचा हट्ट होता. खुशीच्या मृत्यूने संपूर्ण समाज हादरला. ही घटना लोकांच्या डोळ्यांत अंजन घालणारी ठरली. प्रेमाचं रूप ओळखणं किती महत्त्वाचं आहे हे या प्रकरणातून लोकांना कळलं पाहिजे. खऱ्या प्रेमाचं स्वरूप कधीच हुकुमशाही किंवा मालकी हक्कावर आधारित नसतं. तुमचं आयुष्य, तुमचं स्वप्न आणि तुमचा आत्मविश्वास कधीच कुणाच्या ईर्ष्येचा बळी होऊ नये. अशाच वेगवेगळ्या घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.